नियमित तांदळाच्या पेजेचे सेवन केल्याने आरोग्याला मिळतात हे सतरा आरोग्यदायी फायदे. नंबर एक, तांदळाच्या पेजेत काळे मीठ टाकून प्यायल्यास भूक वाढते. दोन, तांदळाच्या पेजेत मध मिसळून प्यायल्याने एनर्जी मिळते, थकवा दूर होतो. तीन, तांदळाची पेज व गूळ एकत्रित करून प्यायल्यास रक्ताची कमतरता दूर होते. चार, तांदळाच्या पेजेत लिंबू रस टाकल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. पाच, तांदळाच्या पेजेत दही टाकून प्यायल्याने बद्धकोष्ठताचा त्रास कमी होतो. सहा, केळे व तांदळाची पेज एकत्र करून प्यायल्याने जुलाब बंद होतात. सात, तांदळाच्या पेजेत तूप मिसळून प्यायल्याने वजन वाढते. आठ, तांदळाच्या पेजेत मीठ व जिरे मिसळून प्यायल्यास डायजेशन सुधारते. नऊ, भाताच्या पेजेत कार्बोहायड्रेटचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे ऊर्जा मिळते. बाहेर जाताना पिऊन जावे, दिवसभर ताजेतवाने वाटते. दहा, व्हायरल संसर्गाने उलट्या मळमळ होत असेल तर जेवणाऐवजी पेज घ्यावी, आजारपणात आलेली कमजोरी दूर होते. अकरा, उच्च रक्तदाब कमी होतो. तांदळाचे पाणी घेतल्यास हाय ब्लड प्रेशर कमी होते, कारण यात पोटॅशियम मुबलक प्रमाणात असते. बारा, तांदळाच्या पाण्याने चेहरा धुतल्यास तजेलदार मुलायम होतो, काळे डाग निघून जातात. तेरा, केसांकरता उत्तम टॉनिक आहे. याच्या पाण्याने केस धुतल्यास कोंडा निघून जातो, केस रेशमी चमकदार व मजबूत होतात, रुक्षता निघून जाते. दुतोंडी केसांची समस्यासुद्धा दूर होते, कारण यात मुबलक विटामिन आणि मिन मिनरल्स असतात. चौदा, तांदळाच्या पाण्याचे नियमित सेवन केल्यास कॅन्सरच्या पेशी आटोक्यात राहतात. पंधरा, तांदळाच्या पाण्यात फायबर भरपूर प्रमाणात असल्याने मेटाबॉलिझम वाढते, पचनक्रिया सुरळीत चालते, त्यामुळे आरोग्यही चांगले राहते. सोळा, डायरिया डिहायड्रेशन होते, अशावेळी तांदळाची पेज प्यायला द्यावी, ताकद येते. सतरा, सर्दी, पडसे, ताप, व्हायरल इन्फेक्शन यामध्ये तांदळाचे पाणी प्यायल्यास प्रतिकारशक्ती वाढून आजार दूर होतात. मंडळी, गावठी तांदळाची पेज खूपच पौष्टिक असते. एकेकाळी गोवा व कोकणात सकाळच्या न्याहारीसोबत घेतली जायची. गावठी तांदूळ गोव्यात, कोकणात मिळतो, तसेच आता बाजारात मिळणंही सहज शक्य झालं आहे. पूर्वी आजारी पेशंटला गावठी तांदळाची पेज दिली जायची. त्यामागची कारणे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली आहेत. तर मग मंडळी, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजेच याचा फायदा याचे फायदे अनेक लोकांपर्यंत पोहोचतील. तर मग नक्कीच आपल्या आरोग्यामध्ये तांदळाच्या पेजेचं सेवन करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.